हॅलो, हाय, नमस्कार. आपलं सर हॅलो, हाय, नमस्कार. आपल्या सर्व गुड ताईंचं, दादांचं, मित्रमैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचं नाव आहे Sangita Patil. Shri Swami Samarth सर्वांना. तर मैत्रिणींनो, आनंद आनंद म्हटल्यावरती एक चेहऱ्यावरती अशी छान एक स्माईल येते. तर आपण प्रत्येकजण आनंद शोधत आहोत, पण आनंद म्हणजे काय? तो पैशात आहे का, यशात आहे का, की नशिबाच्या लेखी आहे? आपण सगळे शोधतो, पण उत्तर कुठेतरी दूर पळत राहतं. आपण विचार करतो की मा जेव्हा माझ्याकडे भरपूर पैसा येईल तेव्हा मी आनंदी होईल, जेव्हा मला यश मिळेल, सगळे कौतुक करतील तेव्हा आनंद आपोआप मिळेल. पण खरं काय होतं, हे सगळं मिळाले तरी काहीतरी अपूर्ण राहिल्यासारखं वाटतं. कारण आपण शोधतोय बाहेर आणि आनंद तर आपल्या नजरेत, आपल्या मानण्यात, आपल्या साधेपणात दडलेला असतो. खरं तर आनंद हा कुठेच बाहेर नाही, तो आपल्या मनाच्या आरशात आहे, आपल्या विचारांच्या शांततेत आहे आणि आपण तो मान्य केल्याशिवाय तो सापडणारच नाही. आनंद बाहेर नाही, तो आपल्या मनात आहे, हे सत्य आहे. तो मुलांच्या निरागस हास्यात आहे, आईच्या चेहऱ्यावर उमटलेल्या समाधानात आहे आणि मित्रांच्या खांद्यावर डोकं ठेवल्यावर मिळणाऱ्या शांततेत आहे. आनंद म्हणजे एखादी मिळकतीची गोष्ट नाही, तो एक स्थिती आहे जिथे आपण स्वतःशी एकरूप होतो, जिथे छोट्या छोट्या गोष्टीतूनही आपलं मन हसतं. आनंद हा साधेपणात आहे, नातेच्या उबेत आहे, कुणाला निस्वार्थपणे दिलेल्या प्रेमात आहे. तो मोठ्या यशानंतर टाळ्यांच्या आवाजात नसतो, तर रोजच्या छोट्या छोट्या क्षणात असतो. एखाद्या निरागस हास्यात, आईच्या मायेच्या स्पर्शात, मित्रमैत्रिणीच्या सहवासात आहे. तत्वज्ञान सांगतं आनंद म्हणजे आपल्या गुणांचं फुलणं. धर्म सांगतो आनंद म्हणजे समभाव आणि करुणा. विज्ञान सांगतं आनंद म्हणजे नात्यातून उमटणारी आपुलकी आणि कृतज्ञतेने भरलेलं मन. म्हणूनच आनंद हा मोठं नाही, काही मिळण्यात नाही, तर छोट्या छोट्या क्षणांना मनापासून जगण्यात आहे. आनंद शोधण्याची गरजच नाही, तो आधीपासून आपल्याजवळ आहे. फक्त नजरेत बदल हवा, म्हणजे जीवन स्वतःचं आनंदमय होतं. आनंद म्हणजे काही मिळवायचं नाही, तर जे आहे ते मनापासून जगायचं. आतापासून छोट्या छोट्या गोष्टीतून हसू उमटू द्या, कारण तिथेच खरा आनंद लपलेला आहे.
हा विचार जर तुमच्या मनाला भावला असेल तर तो फक्त स्वतःपुरता न ठेवता आपल्या जवळच्या प्रत्येकाला शेअर करा. आणि हो, अशाच मनाला उभारी देणाऱ्या गोष्टीसाठी आमच्या या छोट्याशा प्रवासात नक्की सामील व्हा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक्स, कॉमेंट्स आणि शेअर करा. आणि हो, Sangita Patil चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदी राहा, हसत राहा आणि इतरांनाही खुश ठेवा, त्यातच आपला आनंद आहे. आपल्या आनंदी आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा. चला तर मैत्रिणींनो, बाय बाय.